नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> महिन्याच्या प्रारंभीच महाराष्ट्रात दोन निर्घृण हत्या झाल्या. एक होती ती मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची आणि दुसरी <clears throat> आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांची हडपसर पुणे येथील झालेली. दोन्ही हत्या तशा क्रूरपणे करण्यात आल्या होत्या. संतोष देशमुख यांना जबर मारहाण करत त्यांच्या अंगावर नाचत <clears throat> त्यांची हत्या करण्यात आली होती, तर सतीश वाघ यांनाही 72 त्यांच्या अंगावर वार करून क्रूर कर्मांनी त्यांची पण हत्या केली होती. या दोन्ही हत्येचं एक <clears throat> काही साधर्म्य दिसतात, ती म्हणजे जे आरोपी किंवा याच्यात त्या दोन्ही म्हणजे मारेकऱ्यांच्या कशामुळे त्यांची हत्या झाली याच्यात नव्हे, तर या दोन्ही हत्येमध्ये धाराशिव जिल्ह्यापर्यंत त्याची कनेक्शन आहे. हे एक आहे. सतीश वाघ यांच्या हत्येच्या ह्याच्यात जे 5 जणांचं हे होतं, त्यात ज्यांचा अक्षय जावळकर हा म्होरक्या होता, त्यातील त्या बाकी उर्वरित <clears throat> 4 पैकी एक जण म्हणजे आतिश जाधव हा धाराशिव शहरातील उमरेकोटा परिसरात राहणारा युवक होता. 23 ते 24 वर्षाच्या हा युवक गेल्या 4-5 वर्षापासून पुणे येथेच रोजीरोटीसाठी राहत गेल्याचं काही जण सांगतात आणि त्यातूनच त्याची अक्षय जावळकर, शिंदे <clears throat> आदींची गट्टी जमली असणार आणि मग त्या गट्टीतून मैत्रीतूनच त्यानं या कटात सहभाग घेतलेला असं दिसतंय. आतिश जाधवला <clears throat> 23 तारखेला कळंब शहरातून पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर धाराशिवातील त्याच्या घराची झाडाझडती घेण्यात आली. त्यावेळी त्याच्या घरात रक्ताने माखलेले कपडे पण आढळून आले. याचा अर्थ आतिश जाधव या हत्ये प्रकरणात एक आरोपी आहे हे स्पष्टच होतं. दुसरीकडं मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं ज्यांनी जो मास्टर माइंड आहे असं सर्व म्हणतात, त्या वाल्मिक कराड यांचं सूत कळंब शहरात राहणाऱ्या एका महिलेशी आहे आणि या महिलेची गेली 2 दिवस CID <clears throat> पहिल्या दिवशी केज पोलीस स्टेशनमध्ये बोलवून कसून चौकशी केली आणि काल बीड शहरात बोलवून बीड शहर पोलीस स्टेशनमध्ये तब्बल 4.5 ते 5 तास त्या महिलेचा <clears throat> जवाब आणि तिच्याकडून वेगवेगळ्या प्रकारची माहिती गोळा करण्यात आली. काही <clears throat> प्रसारमाध्यमाच्या म्हणण्यानुसार ही महिला वाल्मिक कराड याची दुसरी पत्नी आहे असल्याचं सांगितलं जातं. ही महिला कळंब शहरात राहते, पण मात्र ती कळंब शहरातील मूळ रहिवासी नाही. तीही कळंब तालुक्यातील किंवा पलीकडे वाशी तालुक्यातील कुठल्या गावची असणार आणि वाल्मिक कराडला परळी मुंबई प्रवासादरम्यान एक थांबा जो की कळंबसारखा ठिकाण असेल तर महत्त्वाचा ठरतो, म्हणून ती कळंब शहरात राहत असावी असं दिसतंय. आता पोलीस त्या महिलेला, CID त्या महिलेला अटक करतात की काय हे आता आज स्पष्ट होईल असं दिसतंय. कालपर्यंत पोलिसांना शरण येणारा वाल्मिक कराड काही शरण आलेला नाही. त्यामुळं जो <clears throat> CIDची 7 पथकं आणि 150च्या वर कर्मचारी असूनही वाल्मिक कराड सापडत नाही याबाबतही लोक आश्चर्य व्यक्त करत आहेत. धाराशिव जिल्हा तसा मागास, त्यामुळं साहजिकच रोजीरोटीसाठी आपल्या ह्याच्यासाठी अनेक तरुण मुलं पुणे, मुंबई शहर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या शहराचा आश्रय घेतात आणि आपलं करिअर घडवण्याचा प्रयत्न करतात. आणि यातूनच आतिशसारखा एखादा मुलगा आपल्या करिअर घडवण्याच्या नादात कोणाच्या तरी नादी लागतो आणि त्याच्या हातून असं गैरकृत्य होतं. ती महिलाही काही आपणहून ह्या प्रकरणात पण शान शौकीन जगण्याचा तिचा हव्यास तिला वाल्मिक कराड सोबत नातं जमवण्यापर्यंत गेला आणि वाल्मिक कराड काय धंदे करतो हे तिला माहीत नसलं तरी नंतर कालांतरानं वाल्मिक कराड या महिलेचा उपयोगही आपल्या काळ्या कृत्यात करत असावा असंच दिसतंय आणि त्यामुळं या धाराशिव कनेक्शन या दोन्ही हत्येत आहे आलं की असंच म्हणावं लागेल. असो, तुर्तास एवढंच. धन्यवाद.